सान्वी लहानपणापासूनच खूप हट्टी होती. आई गेल्यापासून सर्वजण तिच्यावर जीव ओतत होते. आजी तर तिच्या प्रत्येक हट्टामागे उभीच असायची. पण जेव्हा बाबांचं दुसरं लग्न लावायचा विषय निघाला, तेव्हा ती सात वर्षांची चिमुरडी संतापली. माझ्या आईच्या जागी कोणीच येऊ शकत नाही. दोन्ही आजी समजावत होत्या, अगं सगळ्याच सावत्र आई वाईट नसतात गं. पण सान्वी ऐकेल ती कसली? तिला वाटायचं, चित्रपटात दाखवतात अशी आई येईल, जी मला त्रास देईल आणि बाबा तिचंच ऐकतील. शेवटी सविताची मैत्रीण सुषमा या लग्नासाठी तयार झाली. साधं लग्न झालं. सुषमाला दागिना नाही. सान्वीने तिच्या आईचं मंगळसूत्रही दिलं नाही. सुषमा हसून सगळं स्वीकारत राहिली. पण सान्वी मात्र ए दुसरी आई म्हणून हाक मारायची, खोटं रडायची आणि सुषमाला त्रास द्यायची. हळूहळू सुषमाला सगळं समजलं. ती रागवायची नाही, फक्त शांतपणे वागायची. सतीशलाही आता जाणवायला लागलं की खरी आईसारखी काळजी तर हीच घेते. काळ गेला, सान्वी मोठी होत गेली. सुषमा तिचं सगळं लक्ष तिच्या अभ्यासावर, स्वभावावर देत राहिली. पण सान्वी अजूनही मनाने दुरावलेलीच. एक दिवस आजीने सुषमाचा हात धरून सांगितलं, मला आता काळजी नाही गं सुषमा. सान्वी तुझ्यामुळेच सावरलीय. पण मला वाईट वाटतं, तू एवढं सगळं करतेस आणि तरी तिच्या डोळ्यात कधी मायेचा भाव दिसत नाही. तेव्हा सुषमा फक्त हसली. तिला एक दिवस नक्की समजेल आई, मला विश्वास आहे. सान्वीने हे ऐकलं, पण पुन्हा चुकीचा अर्थ काढला. रागाने वाद झाला. त्या रात्री सुषमाने तिला समजवलं, मला तुझ्या आईची जागा नको गं. मला फक्त तू आई म्हणून एकदा तरी हाक मार. तोच माझा सगळ्यात मोठा दागिना असेल. सान्वी मात्र गप्प बसली. काही दिवसांनी सतीशची आई गेली. तिच्या शेवटच्या शब्दांनी सतीशला हादरवून टाकलं. सुषमासारखी बायको दुर्मिळ आहे, तिचा सन्मान कर. सतीशच्या डोळ्यात अश्रू आले. त्या रात्री त्याने सुषमाच्या मांडीत डोकं ठेवलं आणि म्हणाला, आज मला खरंच कळलं तू किती मोठं मन घेऊन आली आहेस. त्या दिवसानंतर त्यांच्या नात्यात खरं प्रेम फुललं. सान्वी आता थोडी समजूतदार झाली होती. सगळं शांतपणे चालू होतं. पण नियती पुन्हा निर्दयी ठरली. एका अपघातात सतीश गेला. सुषमा आणि सान्वी आता एकमेकींसाठीच जगायला लागल्या. सुषमाने लहान नोकऱ्या करत घर चालवलं, सान्वीला शिकवलं. वर्ष गेली. सान्वीचं लग्न झालं सुयशसोबत. पण सासरी तिच्या आईबद्दल टोमणे ऐकावे लागले. एका समारंभात सासूच्या मैत्रिणी कुजबुजत म्हणाल्या, सावत्र आई आहे ना, म्हणूनच असा स्वस्त दागिना पाठवला असेल. सान्वीचा ताबाच सुटला. थांबा, या मंगळसूत्रात माझ्या आईची आठवण आहे आणि माझी माझी सुषमा आई तीच माझी खरी आई आहे. तिने मला शिस्त, संयम, सन्मान शिकवला. माझे बाबा गेले तरी तिने एकही पैसाही स्वतःसाठी ठेवला नाही, सगळं माझ्यासाठी केलं.
कधीच सावत्रपणा दाखवला नाही आणि मीच तिला सावत्रपणे वागवलं. हे बोलणं ऐक हे बोलून ती धावत सुषमाजवळ गेली. तिला मिठी मारली आणि म्हणाली, आई, आज मी तुला तुझा दागिना देते आहे. माझ्या हातांची ही मिठीच तुझा मातृत्वाचा दागिना आहे. दोघींच्या डोळ्यात अश्रू, पण मनात शांती होती. सतीश आणि आजीच्या फोटोसमोर त्या उभ्या राहिल्या आणि फोटोतील दोघे जणू हसत होते, कारण सुषमाला अखेर तिचा मातृत्वाचा दागिना मिळाला होता.